नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news live या यूट्यूब चॅनलवरती. जर आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घर बसल्या मोबाईलवरती रोजचे ताजे बाजारभाव अपडेट जाणून घ्यायचे असेल तर यूट्यूबला जाऊन Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. आजची पहिली बाजार समिती आहे संगमनेर. आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सावनेर तीन हजार पाचशे रुपयाची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार वीस. राळेगाव बाजार समिती आवक तीन हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर तीन सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल. भद्रावती आवक सहाशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार वीस, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मौदा आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा आवक चारशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा आवक चारशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी आवक सातशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. अकोला आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू आवक एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चा सात हजार दोनशे पन्नास सात हजार एकोणसाठ रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती उमरेड आवक दोनशे त्र्याण्णव, कमीत कमी दर सहा हजार सहाशे चाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार साठ रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा आवक चार चार हजार एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा आवक पंधराशे आठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती काटोल आवक एकशे एक क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगणा आवक चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर ही सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सिंधी सेलू आवक बाराशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार पस्तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले कापूस पिकाचे बाजारभाव.
व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.